अहो मंडळी, ही डिश कराल तर सगळेच म्हणतील वाव. तर चला बनवूयात मंडळी सगळ्यांचा फेवरेट vada pav, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी, बटाटा वडा तुम्हाला परफेक्ट हवा असेल ना तर ही पद्धत नक्की फॉलो करा. तर काय करायचं, घ्यायचं बेसन, चवीपुरतं मीठ, खाण्याचा सोडा, ओवा टाकायचा, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, गुटळ्या फोडून घ्यायच्यात आणि मग बॅटर मस्त रेडी करायचं आहे अशा पद्धतीचं. आता तडका देव्यात घालायचं आहे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि मस्त हिरव्या मिरचीची आलं लसणाची ठेचलेली पेस्ट चांगली भाजून घ्यायची. घालायचं मीठ, हळद, थोडासा गरम मसाला घालायचा चिमूटभर, मस्त मिक्स करून उकडलेला चांगला मॅश केलेला कुस्करलेला बटाटा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची, लिंबू घालायचा आणि आपली भाजी रेडी आहे. थोडं थंड झाल्यावरती मस्त त्याचा गोळा करून घ्यायचा, तुम्ही बघू शकता असा. आणि बॅटर देखील किती छान फ्लफी झाले तुम्ही बघू शकता आणि चांगलं कोट देखील होत आहे. मस्त बटाटा वडा बुडवून घ्यायचा आहे, चांगला कोट करून घ्यायचा आहे आणि कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचा असं तुम्ही बघू शकता. आणि रेडी आपला गरमागरम vada pav. आणि मस्त चुरा देखील घ्यायचा आहे, मस्त चटणी लावायची आणि वडा ठेवून मिरची घ्यायची आणि एन्जॉय करायचा आहे vada pav. तर वाट कशाची बघताय, बसताय ना मंडळी?